तर इथे मी अर्धा किलो केळी आणलेली आहे. आपल्याला वेफर्स बनवायचे आहेत, केळी वेफर्स, आणि मस्त एकदम कडक आहे. असेच हिरवे आणि कडक घ्यायचे वेफर्ससाठी. तर आपण याचे वेफर्स बनवूया. अर्धा किलो केळी आहे ही. अशा प्रकारे आपले सगळे वेफर्स बनवून झालेले आहेत. सर्व वेफर्स बनवून झालेले आहेत आपले. बघा, एवढा सगळं साल काढून घेतलेले आहे. बघा, मीठ आणि हळद आपल्याला असं मिक्स करायचं आहे. जेव्हा आपण वेफर्स टाकतो करायला तेव्हा आपल्याला हे दोन चमचे तेलामध्ये टाकून द्यायचं आहे. तर तेल पण बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं करून वेफर्स सोडून देऊया. आता आपण हे मीठ हळदीचं पाणी त्यामध्ये सोडून देऊया. खळखळ वाजतं ते आपण काढून घेऊया. पुन्हा एकदा टाकून देऊया. अशा प्रकारे आपले मस्त कुरकुरीत वेफर्स तयार झालेले आहेत, केळीचे वेफर्स. अशा प्रकारे आपले केळीचे वेफर्स तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, खूप सारे वेफर्स तयार झाले, एकदम खुसखुशीत झालेले आहेत. हे बघा, घरच्या घरी.